नमस्कार मित्रांनो, मी कुशल आर्य आणि माझ्यासोबत आहे रोहित खेणी. तुमच्या सर्वांचं शंख यात्रेच्या या नवीन प्रवासात स्वागत करतो. आपण नेहमी mumbai तील भव्य आणि दिव्य गणेश मंडळाचे दर्शन घेत असतो. तीच दिव्यता अनुभवायला आम्ही आज आलो आहोत virar येथील काही महत्त्वाचे गणेश मंडळ. तर चला मग या यात्रेची सुरुवात करूया आणि करूया दिव्य शंखनाद.
आपण आपल्या गणेश दर्शनाला सुरुवात करणार आहोत आई जीवदानी देवी पाच पायरी गणेश मंडळात, म्हणजेच पाच पायरीच्या राजाने. इथं आम्हाला bappa च्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा अनुभवायला मिळाला. गणपती bappa च्या असंख्य नावापैकी एक आहे गजानन. पण bappa ला हे नाव का मिळालं यामागे एक अद्भुत कथा आहे. पार्वती मातेनं उटण्यापासून एक मुलगा निर्माण केला. त्याचं काम होतं आई स्नान करत असताना कोणीही आत येऊ नये. तेवढ्यात कैलासनाथ शिवजी आले. त्या बालकाने म्हणजेच गणेशांनी त्यांनाही अडवलं. शिवशंकर रागावले आणि त्रिशूळाने त्याचं शिर उडवलं. पार्वती मातेचा शोक आणि क्रोध अनंत होता. त्या म्हणाला, माझ्या पुत्राशिवाय मी राहणार नाही. देव घाबरले आणि शिवजींनी वचन दिलं, आता मी त्याला परत जीवनदान देतो. त्यावर गुरु ब्रह्मदेवांनी सांगितलं, ज्याचं शिर पहिल्यांदा दिसेल ते आणा. नंदी आणि गणांच्या नजरेस प्रथम एका हत्तीचं शिर पडलं. ते आणून गणेशाच्या धडावर जोडण्यात आलं. त्याला पुन्हा प्राण मिळाले आणि आपला bappa झाला गजानन, म्हणजेच गजाचं हत्तीचं शिर असलेला देव. तर मित्रांनो, आता आपण घेतलं bappa चं गोड दर्शन. पाच पायरीचा राजा या मंडळाचे अध्यक्ष आता आपल्याबरोबर आहेत श्रीमद वसंत वरे, आणि आता मंडळाबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्वप्रथम नमस्कार तुम्हाला इथं आल्याबद्दल आणि आम्हाला विचारपूस केल्याबद्दल.
नमस्कार.
आमची संस्था आई जीवदानी पाचपायरी सेवा संस्था ही एक 5-7 वर्षापूर्वी आम्ही रजिस्टर केली. त्याच्या अगोदर आम्ही 2006 पासून ह्या पाचपायरीच्या राजाची स्थापना केलेली आहे आणि त्यावेळी आई जीवदानी पाचपायरी गणेशोत्सव मंडळ या नावाने आम्ही करत होतो. त्याच्यानंतर आम्ही संस्था स्थापन केली आणि ती रजिस्टर संस्था आहे. आणि ज्यावेळी 2006 ला आम्ही ज्या गणपती स्थापना केली त्यावेळी आम्ही 3 1 4 फुटाची मूर्ती आणि छोट्या प्रमाणात एक 5-6 बिल्डिंग होत्या आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी या इथून नवीन रहिवासी आले होते, काही जुने होते, त्या सगळ्यांना घेऊन आम्ही या bappa ची स्थापना केली. जेणेकरून काही उद्देश नव्हता, परंतु एक धार्मिक भावना आणि एकोपा या नात्याने आम्ही सुरुवात केलेली त्याची.
तर वरे सर, मला सांगा की आपल्या या संस्थेने कुठले कुठले धार्मिक सण अजून साजरे केले जातात?
त्याच्यानंतर काय झालं माहिती आहे का, 2006 नंतर ह्या पाचपायरी विभागामध्ये बरीच जागा शिल्लक असल्यामुळे वेगवेगळ्या इमारती होत गेल्या. वेगवेगळ्या प्रकारची कोकणातून, पश्चिम महाराष्ट्र, नंतर उत्तर महाराष्ट्र इकडून लोक येत गेली, काही लोकल लोक होती आणि मग सगळ्यांच्या वेगवेगळ्या संकल्पना आणि मग असं करत करत उत्सवाचं वाढत गेलं आणि हे आमचं 20वं वर्ष आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही बघताय मोठ्या प्रमाणात मंडळ स्थापन झाल्यानंतर लोक जमा होत गेली आणि त्याप्रमाणे मग पूर्वी मी अध्यक्ष नव्हतो, आमचे काही लक्ष्मणराव चेलंगी होते, हेमुबाई झा होते आणि अशी जुनी मंडळी होती. नंतर त्याच्यातले हेमुबाई झा निवर्तले, लक्ष्मणराव चेलंगी येथून निघून गेले. त्याच्यानंतर एक 5-7 वर्षापासून, 7-8 वर्षापासून या मंडळाची धुरा ही माझ्या अध्यक्षपदाची पण आली आणि मला लोक नवीन तरुण मुलं तयार झाली. आणि मग काय झालं, याच्यातून नुसता गणपती उत्सव नाही साजरा करायचा, मग त्याच्यातून संस्था स्थापन केल्यानंतर त्या संस्थेला आम्ही मेन उद्देशच असा होता की धार्मिक, सांस्कृतिक आणि इतर प्रकारचे सगळे उपक्रम या संस्थेमार्फत झाले पाहिजेत. आणि त्याप्रमाणे वर्षभर आम्ही गणपती उत्सवापासून आमची सुरुवात होते. त्याच्या अगोदर आमचे 8 दिवस अगोदर जन्माष्टमी होते आणि जवळजवळ आमचे 250 ते 300 मुलं आहेत या विभागातली, कोच आहेत आणि त्याला पण 19 वर्ष म्हणजे मजा म्हणून दहीहंडी उत्सव चालू केला, पण आता 20वं वर्ष होतं. या वर्षी आम्ही चांगल्या प्रकारे गोकुळाष्टमी आदल्या दिवशी जन्माष्टमी करतो, सगळे मिळून पाळणा वगैरे बांधून. दुसऱ्या दिवशी सकाळपासून आमची पाचपायरी विभागातली मुलं निघतात, कोच आहे, एक चांगल्या प्रकारे 5, 6, 7 थर लावायचा प्रयत्न करतात आणि पारंपरिक पद्धतीने दहीहंडी आणि जन्माष्टमी आम्ही साजरी करतो. त्याच्यानंतर गणपती येतो, त्याच्यानंतर आम्ही होळीचा सण सार्वजनिक साजरा करतो. साईबाबाची पालखी निघते त्यावेळी आम्ही सर्वजण मिळून त्या साईबाबाच्या पालखीचं स्वागत करतो. अशा प्रकारे हे धार्मिक कार्यक्रम झाले. नंतर सामाजिक उपक्रम आमची संस्था पहिल्यापासून साजरी करत आलेली आहे. आम्ही सुरुवातीला गणपती उत्सवामध्ये मेडिकल कॅम्प प्रत्येक प्रकारचे ठेवले. इव्हन लायन्स क्लब, इथलं virar वेस्टचे 1-2 हॉस्पिटल, अंधेरीचं एक हॉस्पिटल, सेवन हिल्स हॉस्पिटल, अशा प्रकारे आम्ही मेडिकल कॅम्प म्हणजे हे सामाजिक उपक्रम वेगवेगळ्या प्रकारचे ठेवले. तसेच आमची ही जी संस्था आहे आई जीवदानी पाचपायरी संस्था, ह्या संस्थेचे वर्षभर लोकोपयोगी माझी शिबिरं चालू असतात. जेणेकरून आधार कार्डचं शिबिराचं, आयुष्यमान भारत असतं, नंतर नाव नोंदणी, मतदार नाव नोंदणी असतं, ज्येष्ठ नागरिकांना बसचे पास मिळवून देण्याचं असतं. एवन महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 7-8 महिन्यापूर्वी जी लाडकी बहीण योजना काढली होती, 1500 फॉर्म मी या संस्थेतर्फे आपल्या ऑफिसमध्ये भरलेले, त्यातल्या 1311 महिलांना लाडकी बहीणची योजना सँक्शन झालेलं आहे. त्यामुळे अनेक प्रकारचे जे नवीन नवीन काय लोकोपयोगी जी काही कामं असतील, रक्तदान शिबिरं बऱ्याच वेळा ठेवलेली आहेत. त्यामुळे जे काय करता येईल संस्थेमार्फत ते आम्ही करत राहतो.
तर मित्रांनो, सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी केली आणि त्यामागचा उद्देश होता हा सामाजिक एकोपा. तर आता आपण जाणून घेऊया पाचपायरी संस्थेच्या या गणेशोत्सवामागे सामाजिक एकोपा कसा जोपासला जातो.
नमस्कार, माझं नाव विनय वसंत वरे आणि मी सुद्धा या मंडळामध्ये फार आधीपासून जोडला गेलेलो आहे आणि माझ्या परीने सगळ्यांच्या साथीने काही विविध, म्हणजे जसं तुम्ही म्हटलात की बाल गंगाधर टिळकांनी ज्या हेतूने हे साधलं होतं, तर त्यास नेमकं काय असतं की ह्या दरम्यानमध्ये आपल्याबरोबर छान बच्चे कंपनी पण म्हणा आणि सगळ्यांना सुट्टी आणि एक सणवाराचा हे असतो, मग ते साधून काहीतरी छान मुलांकडून घडून आणण्यासाठी मग काय करतो, ते विविध सगळ्या एज ग्रुपसाठी आणि सगळ्या जेंडरसाठी विविध स्पर्धा किंवा एकत्र कार्यक्रम अरेंज करतो. आता लहान मुलांचं म्हटलं तर आपण अगदी चेस म्हणा, कॅरम म्हणा किंवा ड्रॉइंग कॉम्पिटिशन म्हणा किंवा माइंड गेम्स म्हणा किंवा वक्तृत्व स्पर्धा किंवा इंग्लिशमध्ये आपण एज्युकेशन कॉम्पिटिशन आपण ज्याला म्हणतो, ह्या सगळ्याला गणपती बाप्पाचं कुठेतरी एक आपण टॉपिक देतो आणि मुलांना प्रत्येकाला कॉम्पिटिशनमध्ये आल्यामुळे मुलांना थोडंसं पुढे स्पर्धात्मक युगामध्ये पुढे अजून जाण्यासाठी त्यांना वाव मिळतो.
बरोबर.
पण लहान मुलंच असं नाही, मग थोडीशी एज ओल्ड पण असले, फिमेल्स पण ज्या महिला पण झाल्या, मग त्यांच्यासाठी आपण जेवण बनवण्याचं, मोदक बनवण्याची स्पर्धा झाली किंवा पाककलेची स्पर्धा झाली किंवा अगदी होम मिनिस्टर सारख्या गेम झाल्या, अगदी छोट्या छोट्या मेणबत्ती पेटवणे, म्हणजे त्यांच्या घर दिवसभराच्या कामामधून कधीतरी सगळ्यांनी एकत्र मिळून खेळण्याच्या हिशोबाने अगदी संगीत खुर्ची, एज ओल्ड लोकांसाठी पण त्यांच्या हिशोबाने गेम्स, अगदी आपल्यासारखे ॲडल्ट सगळ्यांसाठी मटका फोडी, म्हणजे सगळ्यांना आमच्या अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली हा जो फक्त गणपती बाप्पा फक्त धार्मिक हे न ठेवता सगळ्यांना एकत्र आणून विविध सण वार आणि सगळे छान आम्ही आमच्या परीने इथे साजरे करतो.
बरोबर. एक छोटंसं कुटुंब त्यानुसार.
एक खूप छान, म्हणजे अगदी गावासारखं विविध सण, जसे वडिलांनी सांगितलं, आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की तुम्ही दहीहंडी, गणपती, होळी, नवरात्री उत्सव, तुम्ही जे सगळे सण
बरोबर.
नवरात्र उत्सव
म्हणाल ते, सगळे सण म्हणाल ते अगदी सगळ्यांनी, म्हणजे हे म्हणण्यासाठी शहर आहे, पण हा पाचपायरी हे आमचं एक छोटंसं गाव आहे. सगळेजण बऱ्यापैकी सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सगळे बऱ्यापैकी जण सामील होतात, सगळ्यांना सगळ्यांबद्दल माहीत असतं. जे गाव पण बाहेर आहे ते आमच्याकडे देवाच्या कृपेने आणि अध्यक्षांच्या मुळे ते सगळे व्यवस्थित टिकून आहे.
धन्यवाद सर, आम्हाला तुम्ही तुमचा वेळ दिला आणि बाप्पाचं हे छान दर्शन दिलं त्याबद्दल
तुम्हाला पण मनापासून आम्हाला आला, आमची विचारपूस केली मंडळाबद्दल आणि बापाला एवढा वेळ दिला त्याच्याबद्दल तुमच्या ह्या वाहिनीचे मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो की पुढे पण असेच बऱ्याच लोकांची, आमच्यापेक्षा मोठ्या मोठ्या लोकांची मुलाखत घेण्याची आणि त्याच्यातून तुम्ही पुढे जाण्याची ताकद मिळो अशी देवाकडे प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
या यात्रेत आपलं पुढचं मंडळ आहे virar पूर्व येथील विरारचा महाराजा.
या मंडळातील bappa हा mumbai च्या लालबागच्या राजाच्या भव्य आणि मोहक रूपात आहे. सुंदर सजावट आणि भव्यता ही या मंडळाची खासियत आहे. आपला लाडका bappa हा 64 कलांचा अधिपती आहे. एकदा देवांमध्ये चर्चा सुरू झाली. सर्व विद्या, कला, शास्त्रांचा अधिपती कोण? कुणी आपली श्रेष्ठता गायनावरती सांगत होतं, कुणी नृत्यावरती, तर कुणी युद्धकलेवर. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, ज्याच्याकडे 64 ही कला आहेत तोच खरा अधिपती. पार्वती मातेनं जेव्हा गणेशाला जन्म दिला तेव्हा आपल्या अंगातील सर्व कलांचा अंश त्याला दिला. शिवशंकरांनी त्याला योग, तत्वज्ञान आणि आध्यात्मिक ज्ञान दिलं. त्यामुळे गणेशाकडे गायन, वादन, नृत्य, शिल्प, युद्ध, शास्त्र, आयुर्वेद, ज्योतिष्य, लेखन अशी सर्व कला प्रकट झाल्या. ऋषींनी त्यांची परीक्षा घेतली. गणेशाने वीणेवरती संगीत साकारलं, नृत्यात तांडव व लास्य दाखवलं, महाभारत स्वतःच्या हस्ते लिहिलं आणि तत्वज्ञान सांगितलं. सत्य हेच शिव आहे, शिव हेच सत्य आहे. यावर सर्व ऋषी थक्क झाले आणि उद्गारले, गणनायक गणेशच आहे 64 कलांचा अधिपती.
तर मित्रांनो, आता आपण घेतलं विरारचा महाराजा यांचं भव्य दिव्य दर्शन. चला तर मग भेटूया आता या मंडळाचे अध्यक्ष श्री नरेंद्र पाटील यांना आणि जाणून घेऊया या मंडळाविषयी. नमस्कार सर. सर, आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना या मंडळाबद्दल तुम्ही जरा माहिती द्या. या मंडळाची स्थापना कधी झाली?
आमच्या मंडळाची स्थापना 1981ला झालेली आहे आणि मंडळाचं नाव आहे नवयुग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
अच्छा,
पण आता vasai तालुक्यामध्ये त्याला विरारच्या महाराजामुळे एक त्यांनी दिलेलं एक प्रसिद्ध.
ख्याती प्राप्त झाली, बरोबर. आणि सर, मला हे सांगा की या मंडळातर्फे सामाजिक कार्य कुठले केले जाते?
ह्या मंडळातर्फे सामाजिक कार्य म्हणजे कसं 12ही महिने कधी म्हणजे कधी हॉस्पिटलाइज कोणाला असेल तर त्यांना एक गरजूंना मदत करतो.
बरोबर.
शाळेतले विद्यार्थी जे गरीब असतील त्यांच्यासाठी आता मागच्या आम्ही काही वर्षापूर्वी जे एक खेडेगावात एक शाळा होती, त्यातले एक 25 विद्यार्थी आम्ही दत्तक म्हणून तुमचे घेतले.
अच्छा.
आणि असं एक कोणाला काही गरज लागेल तर मग एक कधी रक्तदान शिबिर असे जे उपक्रम असतात ते आम्ही मंडळातर्फे आम्ही उपक्रम करतो.
बरोबर. बरोबर.
आणि मंडळात 10 दिवस जे गणेशोत्सव साजरा करतात त्या 10 दिवसामध्ये जे मुलांमध्ये गुण आहेत त्या गुणांना वाव देण्यासाठी त्यांना स्टेज प्लॅटफॉर्म आम्ही एक उपलब्ध करून देतो.
बरोबर.
आणि प्लस बुद्धिबळ, चित्रकला स्पर्धा आणि असे बहुतेक जे स्पर्धा असतात त्या आम्ही मंडळातर्फे त्या लहान मुलांच्या स्पर्धा घेतो. मंडळाची स्थापना ज्या वेळेला तुम्ही विचारलं, त्या मंडळाची स्थापना म्हणजे एक अशा उद्देशाने केलेलं.
हा.
आमच्या मंडळाचे संस्थापक म्हणून जे होते आधीच जुने, ते एक दिलीप राणे, अल्हार खोबले, अशी एक ती त्यांची टीम होती जी आमचे सिनियर.
अच्छा. अच्छा.
त्यांनी ज्या वेळेला 1981च्या वेळेला त्यांनी एक उपक्रम राबवायचा का जेणेकरून आपल्या हा जो नाका आहे त्या नाक्यावरती एक मंदिर असावं, हा सामाजिक एकोपा एकत्र होण्यासाठी आणि प्लस एक नाक्यावरचे एक बोलतात नाका एक लँडमार्क असावा, एक गणेश मंदिर असावं.
सामाजिक एकोपा. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्या उद्देशाने मंडळाची स्थापना त्या लोकांनी केली. आणि त्या लोकांनी स्थापना केल्यानंतर त्याचं एक पण होतं का आम्ही गणपती मंदिर होईपर्यंत आम्ही एक गणेशोत्सव साजरा करू असं.
अच्छा.
त्या माध्यमातून त्याने 8 एक वर्षानंतर मग एक गणपतीचं मंदिर जे मंडळेश्वर मंदिर आहे ते त्याची स्थापना केली.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर मग ते त्यांनाही असं वाटतं का मग कंटिन्युटी करूया. मग त्यानंतर मग हा विषय हा आजचा 2025 वर्ष, आज आम्ही 1981 पासून ते आज आम्ही इकडेच.
बरोबर. धन्यवाद सर आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
आता आपण आलो आहोत विरारच्या राजा या बाप्पाच्या दर्शनासाठी, म्हणजेच नरेश नवतरुण मित्र मंडळात. माझ्या लहानपणी हे मंडळ त्यांच्या दिवंगत अध्यक्ष श्याम राऊत यांच्या नावाने तसेच आकर्षक आणि सामाजिक संदेश देणाऱ्या चलचित्र देखाव्यासाठी प्रसिद्ध होते. या मंडळातील बाप्पाचे रूप खरंच राजस आहे. अश्वारूढ आसनावर पिवळं पितांबर धारण केलेला बाप्पा त्यांच्या प्रिय भक्तांना आशीर्वाद देत आहे. गेली 10 वर्ष हे मंडळ पर्यावरणपूरक बाप्पाची मूर्ती आणि सजावट करीत आहे. गणपतीचं वाहन आहे मूषक. एकदा एका असुराने ऋषींना त्रास दिला. ऋषींनी त्याला शाप दिला, तू मूषक होशील. असुर प्रचंड मोठा उंदीर बनून सगळं खाऊ लागला. गणपतीने त्याला पराभूत करून आपलं वाहन बनवलं. तेव्हापासून मोठा गजानन असलेला आपला गणपती एका छोट्या मूषकावर आरूढ होतो. यात संदेश आहे की अहंकार कितीही मोठा असो, भक्तीसमोर तो नेहमी लहानच ठरतो.
तर मित्रांनो, आता आपण घेतलं विरारचा राजा या बाप्पाचं गोड दर्शन. आता आपल्यासोबत उपस्थित आहेत या मंडळाचे अध्यक्ष श्रीमद निषाद चोरगे सर. तर निषाद सर, आम्हाला या मंडळाची स्थापना कधी झाली याबद्दल थोडीशी माहिती.
बघा, हा आपला विरारचा राजा म्हणजे नवतरुण नरेश मित्र मंडळ, या मंडळाची स्थापना 1975 साली झाली.
बरोबर. बरोबर.
1975 साली म्हणजे गेल्या वर्षी आमची 50 वर्ष पूर्ण झाली. यावर्षी आमचं 51वं वर्ष आहे.
तर 1975 साली आपले श्याम राऊतजी यांनी या मंडळाची स्थापना केली आणि हा गणपती तेव्हा असा विरारमधले जे म्हणजे जे जुने गणपती आहेत, म्हणजे virar पूर्वेला जे फक्त एक 2-3 सार्वजनिक गणपती होते त्याच्यामधला हा एक गणपती आहे, पण सर्वात जुना आणि नवसाला पावणारा हा गणपती आहे.
बरोबर.
म्हणजे लोकांची ख्याती आहे अख्ख्या विरारमध्ये, लोक या गणपतीला नवसाला पावणारा गणपती म्हणूनच ओळखतात. त्याच्यामुळे हा अतिशय जुना आणि आपल्या या विरारच्या पूर्व परिसरातील सगळ्यात म्हणजे मानाचा गणपती बोलला जाईल असा एक गणपती आहे.
बरोबर. बरोबर.
त्याची स्थापना आपण 1975ला केली झाली. त्याच्यानंतर बरेच अध्यक्ष झाले, बरेच सर्व झाले. आज या मंडळाचा मी अध्यक्ष म्हणून काम करतो, जवळजवळ झाली एक 8, 7, 8, 10 वर्ष झाली.
अच्छा.
पण या मंडळाच्या माध्यमातून आपण बरेचसे कार्यक्रम घेतो. म्हणजे फक्त गणपतीचं असं नाही, आपला एक नवरात्र उत्सव असतो किंवा सार्वजनिक कामं, म्हणजे आपल्या या मंडळातर्फे आपली ॲम्ब्युलन्स आहे ती मोफत आपण लोकांना सेवा उपलब्ध करून देतो.
बरोबर.
परत सांस्कृतिक कार्यक्रम, म्हणजे या मंडळाच्या माध्यमातून आपण सांस्कृतिक कार्यक्रम पण घेतो. म्हणजे लहान मुलांचे कार्यक्रम जे असतात, लहान मुलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी जे कार्यक्रम घेतात असे सांस्कृतिक कार्यक्रम, परत वह्या वाटप, छत्री वाटप, जे म्हणजे ज्या या मंडळाच्या माध्यमातून आपण असे कार्यक्रम घेतो की ज्यामुळे लोकांसाठी जे आपण जे लोकांशी संपर्कात होतो, म्हणजे मंडळ जे कसं कसं असतं की आमच्या मंडळातली जे सगळे युवा जे पिढी आहे, म्हणजे आजच्या तारखेला बघा सगळं जनरेशन चेंज होत जाते.
बरोबर. लोकांचा उपयोग. बरोबर. कार्यकर्ते. बरोबर.
तेव्हा जे लोक होते त्याच्यानंतर आम्ही आलो, आमच्यानंतर आता ही नवीन जी युवा पिढी आहे ही पण लोकांची त्याच माध्यमातून, म्हणजे आम्हाला पण आमच्या पूर्वांनी तेच सांगितलं की आपलं हे मंडळ एवढं जुनं आहे आणि आपल्या मंडळाचं एवढं नाव आहे, तर आपण हे मंडळाचं नाव कधीच त्याला डाग लागला नाही पाहिजे, अशा हिशोबाने आपण सगळं पुढे नेऊन घेऊन जायचं.
बरोबर. बरोबर.
आज या मूर्तीची भव्य बघा, पहिले आमची मूर्ती होती, नंतर ही मूर्तीचा आम्ही सर्व मंडळातील सगळ्यांनी एक विचार केला की बाबा आपण पर्यावरण पूरक करायला पाहिजे, म्हणून आपण या ही मूर्ती आपण कागदाच्या लगद्याची मूर्ती बनवतो.
अच्छा.
आज जवळजवळ 4-5 वर्ष झाली आपण ही एवढी मोठी कागदाची लगद्याची मूर्ती बनवतो, म्हणजे पर्यावरणाला पण हानी नाही झाली पाहिजे. या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टी करत चाललेल्या आहोत.
बरोबर. बरोबर.
आता हा मंडळ एक लोक म्हणजे लोकच स्वतःनी याला राजाची पदवी दिलेली आहे. म्हणजे आमच्या मंडळाचं नाव आहे नवतरुण नरेश मित्र मंडळ, पण या मंडळा लोकांनी ज्यांना प्रेमापोटी याला राजाची पदवी दिली आणि त्याला विरारचा राजा बनवलेला आहे.
बरोबर. राजा.
म्हणजे हे काय आमचं कोणाचं स्वतःचं नाव नाहीये, आमच्या मंडळाचं नाव नवतरुण नरेश मित्र मंडळच आहे, पण लोकांची जी प्रेम आहे त्या प्रेमाने त्याला राजाची पदवी दिलेली आहे.
नवतरुण नरेश. बरोबर. राजाची पदवी.
आणि कसं आहे, विरारमध्ये सगळ्यात जुनं मंडळ आहे, त्याच्यामुळे त्याचा सर्व मान सन्मान सर्व ठिकाणीच केला जातो.
हो, हो, नक्कीच. केला.
म्हणजे जेव्हा आमचं आगमन होते तेव्हा सर्व ठिकाणी त्याचा सत्कार केला जातो, त्याची पूजा केली जाते. तुम्ही बघितलं असेल आमच्या आगमनाचे जे आहेत व्हिडिओ वगैरे पण पाहिजे, आपण तुमच्याबरोबर शेअर करू.
बरोबर. नक्कीच.
अतिशय चांगल्या तऱ्हेने आणि या चांगल्या माध्यमातून आमचे सर्व सर्व सहकारी, म्हणजे मी असं एकटा माणूस कोणच काही करू शकत नाही, पण आमची जी सगळी पिढी आहे, पण यंग पिढी असो किंवा जी आमची ज्यांच्या आशीर्वादाने म्हणजे जे आम्हाला मार्गदर्शन करतात ती सर्व माणसं असतील, ती सर्व माणसांच्या माध्यमातून, म्हणजे मी कोणाचं नाव पर्सनली घेतलं तर मग ते कोणाचं नाव घेतलं नाही घेतल्यासारखं होईल, पण सर्वच जे आमचे नवतरुण नरेश मित्र मंडळातले जे कोण काही सर्व पदाधिकारी आहेत ते सर्व पदाधिकारी आणि सर्व युवक यांच्या सर्वांच्या माध्यमातून आपण हे मंडळ पुढे घेऊन चाललेलो आहोत.
बरोबर. तो एक सामाजिक, हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
तसंच म्हणजे या महत्वाचा भाग म्हणजे जेव्हा हे मंडळ स्थापन झालं तेव्हापासून आता ही जागा ही आपले राजू पाटील परिवार, या परिवाराने निशुल्कमध्ये आज एवढ्या वर्षापासून, आज जवळजवळ 51 वर्ष झाली त्यांच्यातर्फे सगळ्यात मोठा भाग म्हणजे मंडळ स्थापन करणारे वेगळे असो आणि मंडळचा जागा उपलब्ध करून देणं हे खूप मोठा परिवार, त्यांच्या परिवाराचा सगळ्यात मोठा हक्क आहे या राजाला इथपर्यंत आणण्यासाठी.
बरोबर. वर्षाचा. जागेचा परिसर. बरोबर. नक्कीच. नक्की.
त्याच्यामुळे सगळ्यात जास्त म्हणजे मी मंडळाचे अध्यक्ष म्हणून मी त्यांचे बघा कसं आहे, त्यांचे आभार मानू नाही शकत, पण त्यांचे एक ऋण आहेत आपल्या या मंडळावर, ते ऋण कधीच कोणी फेडू शकत नाही.
बरोबर.
कुठचंही असो, कुठचाही अध्यक्ष होईल तरी तो या घराचे, हे राजू पाटील परिवाराचे सगळ्या कुटुंबातील सर्वांचे हे ऋण कधीच कोणी फेडू शकत नाही आणि त्यांच्यामुळेच हा गणपती आज एवढ्या मार्गाने पुढे चाललेला आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे त्यांचे सगळ्यात म्हणजे आभार नाही म्हणायला पाहिजेत, पण तरी पण मी आभार मानतो, कारण की आभार मानण्याने हे कमी होते, पण त्यांचे ज्या परिवाराचे जे आपल्या राजासाठी जे कार्य आहे हे अगणित आहे, त्याच्यामुळे ते महत्वाचं आहे.
कार्य आहे. बरोबर.
फक्त त्यांचं नाव हे या राजाला जोडलेलंच झालं गेलेलं आहे, मंडळाशी जोडलेलंच गेलं, त्याच्यामुळे ते महत्वाचं आहे.
मंडळाशी जोडलेलं. बरोबर. धन्यवाद सर, आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार.
परत एकदा बोलूया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, विरारच्या राजाचा.
विजय असो. आपला पुढचा बाप्पा आहे विराटनगरचा राजा. या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे इथली बाप्पांची मूर्ती ही एका विशिष्ट पदार्थापासून घडवण्यात येते. मागील काही वर्ष ही मूर्ती वेगवेगळ्या प्रकारची नाणी, बटणं, फुले, इमिटेशन ज्वेलरी, फ्राईंग पास्ता या पदार्थांपासून बनवण्यात आली. यंदा ही मूर्ती साकारली गेली आहे भगवान शिवजी यांच्या रूपात आणि ज्यूट अर्थात गोणीच्या कापडापासून. आपल्या बाप्पाला देवतांमध्ये प्रथम पूज्य स्थान आहे. ते स्थान आपल्या बाप्पाला कसं मिळालं याचं उत्तर देणारी एक कथा आहे. कार्तिकेय म्हणजेच आपल्या बाप्पाचे बंधू आणि गणेशामध्ये एक शर्यत ठरली. जगाच्या 3 फेऱ्या कोण आधी मारेल? कार्तिकेय मोरावर बसून निघाला. गणेशाने मात्र आपल्या मातापित्यांच्या 3 फेऱ्या मारल्या आणि म्हणाला, माझं विश्व म्हणजे माझे मातापिता. बाप्पाचं हे बुद्धिचातुर्य देवतांनी मान्य केलं आणि गणेश झाला प्रथम पूज्य.
तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेतलं विराटनगरचा राजा. विराटनगरच्या राजाची ही मूर्ती पर्यावरण पूरक आहे. आणि आता आपण मुलाखत घेऊया या मंडळाचे सचिवजी म्हणजेच समीरजी यांची. नमस्कार सर.
नमस्कार सर.
समीर जी, हमारे व्यूअर्स को आप बताइए कि ये जो आपका मंडल है तो इसकी स्थापना कब हुई?
ये हमारे मंडल की स्थापना हुई 2001 में और ये हमारा इस बार 25वां साल है।
अच्छा, बराबर
हमारे इधर की खासियत ये है कि हम हर साल जो है ना मूर्ति गणपति bappa की एंटीक मूर्ति रखते हैं।
बराबर
लास्ट टाइम जैसे पास्ता की मूर्ति थी, हम एक एक रुपए के कॉइन की मूर्ति ला चुके हैं, मोर पंखी, पेंसिल रबड़ की, इस तरह हर साल अलग है। इस बार 25वां साल था तो सब बोल रहे थे कुछ अलग, तो हमने bappa को बोला कि bappa इस बार 25वां साल है तो आप अपने पापा को भी साथ में लेके आओ। तो इसीलिए हमने मूर्ति इस हिसाब से बनाई है। आप देखोगे तो bappa के साथ उनके पापा शिव जी भी है, शिव जी का रूप भी दिया हुआ है।
बराबर, रूप है, बराबर।
हाँ, तो इस बार हमने इस बार 25वें साल के हिसाब से इस बार ये डेकोरेशन किया।
बहुत ही अच्छा डेकोरेशन है ये।
जी हाँ,
और समीर जी, हमें आप बताइए कि अपने मंडल के थ्रू कौन कौन से अलग अलग सोशल वर्क किए जाते हैं?
मैं आपको बताता हूँ, ये 11 दिन का गणपति है।
हाँ
11 दिन का गणपति है।
हाँ,
एक तो 11 दिन के 11 दिन इधर जो हमारे एरिया की 10 से 12 सोसाइटी है, सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम होते हैं।
बराबर
सांस्कृतिक कार्यक्रम इस प्रकार से होते हैं, छोटे बच्चे से लेके हमारे सीनियर सिटीजन तक सब इन्वॉल्व होते हैं।
बराबर
और दूसरी सबसे बड़ी बात, इसमें हर जात धर्म के लोग आते हैं, क्योंकि ये एरिया में आप देखेंगे तो कोई राजस्थान से भी आया है, महाराष्ट्र के है तो है ये, गुजरात से, पंजाब से, साउथ से, हम सब मिलकर हर तरह के त्योहार भी उसी तरह सेलिब्रेट करते हैं।
बराबर, एक साथ ही सही,
और इसके अलावा फिर हम सोशल सर्विस करते हैं, जैसे कुछ अनाथ आश्रम है वहाँ पे जाते हैं। एक बार हम लोगों ने छोटे जो अनाथ बच्चे थे उनको लेके आए थे यहाँ पे, उनको पूरा गणपति का प्रोग्राम ये वो उनके लिए रखा था। फिर इस तरह हम लोग जो वृद्धाश्रम है वहाँ पे भी करते हैं, मेडिकल कैंप लगाते हैं, तो कुछ ना कुछ हमारा चालू रहता है।
बराबर बराबर। धन्यवाद समीर जी, हमें bappa के दर्शन देने के लिए और ये इंटरव्यू देने के लिए।
धन्यवाद आपका Shankhayatra channel का, और आपके चैनल के थ्रू जो दर्शक हमारे साथ जुड़े हैं, और मेरे को पता चला आपका भी नया चैनल है, तो मैं आपको भी शुभकामनाएं देता हूँ, आप भी बहुत आगे जाओ।
Thank thank धन्यवाद.
बहुत बहुत धन्यवाद।
आपल्या या यात्रेची सांगता आपण करणार आहोत विरारच्या महागणपतीच्या दर्शनात. या मंडळातील बाप्पांची भव्य मूर्ती आणि शीशमहालासारखी सुंदर रोषणाई मन अचंबित करणारी आहे. महर्षी व्यासांनी ठरवलं, महाभारतासारखा महान ग्रंथ मला रचायचा आहे, पण माझ्या वेगाशी जुळवून घेणारा लेखक हवा. तेव्हा त्यांनी गणेशाची प्रार्थना केली.
श्री गणेश प्रकट झाले. त्यांनी अट ठेवली, मी लिहिताना कधी थांबणार नाही. तुम्ही महाभारत सांगताना जर थांबलात तर मी लेखन सोडून देईन. व्यासमुनी हसले आणि म्हणाले, ठीक आहे हे गणेश, पण माझी एक अट आहे. आपण मी सांगितलेलं पूर्ण समजल्याशिवाय लिहू नये. गणेश अतिशय वेगाने लिहायला लागले. त्यांच्या लेखणीचा टप्पा जणू विजेसारखा कागदावरती झेपावत होता. व्यासांना जाणवलं, हा वेग माझ्या बोलण्यापेक्षा जास्त आहे. जर मी थोडा थांबलो तर गणेश लेखन सोडून देतील. तेव्हा व्यासांनी जाणून बुजून कठीण श्लोक रचले. गहन अर्थ असलेले आणि तत्वज्ञानाने भारलेले हे श्लोक समजून घेण्यासाठी गणेशाला थोडा वेळ लागत असे आणि त्याचमुळे व्यासांना पुढचे श्लोक विचार करून सांगायला वेळ मिळत असे. अशा रीतीने गणेशाने अविरत न थांबता महाभारत लिहून काढले. ज्ञानाचा तो महासागर महाभारत अक्षरात उतरला आणि गणेश झाले विद्येचे अधिपती, लेखन देवता आणि ज्ञानाचा दाता. जेव्हा महर्षी व्यास महाभारत सांगत होते आणि गणेश ते लिहित होते, तेव्हा गणेशाची लेखणी तुटली. गणेशाने क्षणाचाही विलंब न करता स्वतःचा एक दंत तोडून लेखणी बनवली आणि लेखन तसंच सुरू ठेवलं. म्हणूनच आपला bappa झाला एकदंत, एकाच दाताचा, पण लेखन व ज्ञानासाठी बलिदान देणार.
तर मित्रांनो, आता आपण घेतलं विरारचा महागणपती म्हणजेच गोकुळेश्वर या मंडळाचं दिव्य आणि भव्य दर्शन. चला तर मग या मंडळाबद्दल जाणून घेऊया त्यांच्या युवा कार्यकर्त्यांकडून.
नमस्कार, माझं नाव हर्ष सकपाळ. हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष प्रेम कदम, हे आमच्या मंडळाचे सचिव सचिन जाधव, ही भूमी सकपाळ, कोमल पाटेकर, कुलदीप.
तर हर्ष, मला आता सांग की आपल्या या मंडळाची स्थापना कधी झाली
आमच्या मंडळाची स्थापना 2010 साली झाली होती. यावर्षी आम्हाला 16वं वर्ष आहे.
आणि आपल्या मंडळातर्फे कुठले दुसरे बाकीचे उत्सव साजरे केले जातात, तर त्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला दिली तर बरं.
आमच्या मंडळातर्फे खूप विविध प्रकारचे सण साजरे किंवा फेस्टिवल्स साजरे होतात, पण आम्ही सगळ्यात मोठी सण म्हणायला गेलो तर शिवजयंती साजरी करतो. इनफॅक्ट विरारमध्ये सगळ्यात मोठी शिवजयंती आमच्याकडून राबवण्यात येते.
अच्छा,
पारंपरिक एक शोभायात्रा निघते.
बरोबर.
आमच्या जे परिसरातले सगळे लोक आहेत ते सगळे जॉईन करतात, ते एन्जॉय करतात आणि त्यामार्फत आम्ही महिलांसाठी व लहान मुलांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम ठेवतो.
बरोबर. आणि आपल्या मंडळातर्फे अजून कुठले सामाजिक कार्य केले जातं का? तर त्या
आमच्या मंडळातर्फे प्रमुख करून ब्लड डोनेशन, ब्लड कॅम्प आम्ही ठेवतो आणि अजून सुद्धा आम्ही खूप प्रकारचे कोणाला गरज असेल, कोणाच्या काहीही गरजा असतील, आमच्या परिसरातील जितकेही लोक गरजू असतील किंवा त्यांच्या काही अडचणी असतील, आम्ही पहिले तिथे जाऊन उभे राहून सगळं आमचं बघतो आमच्या दादांच्या मार्गदर्शनातून.
बरं.
सो आमचं चालूच असतं ते.
गणपती bappa मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
तर मित्रांनो, हा होता आपल्या शंख यात्रेचा गणेश उत्सव विशेष भाग, ज्यात आम्ही विरारच्या काही निवडक गणेश मंडळांना भेट देऊन तिथलं दर्शन घेऊन शंखनाद केला. या सर्व मंडळाचे पत्ते आणि माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल मॅप लिंकने नमूद केली आहे. तुमच्या आवडत्या मंडळाचं नाव आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपणा सर्वांना सुख, शांती आणि आरोग्य मिळो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया पुढच्या आध्यात्मिक यात्रेत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्या प्रत्येक यात्रेचा छोटा भाग तुम्ही पाहू शकता इंस्टाग्रामवर आणि त्यासाठी आम्हाला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. Shankhayatra, शंखनादातून दिव्यतेकडे. गणपती bappa morya, मंगलमूर्ती मोरया.